नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गुळाचे तळणीचे मोदक. चला तर मग आता आपण बनवूया गुळाचे मोदक.
सध्या गणपतीचे आगमन झालेले आहे, त्यामुळे गणपतीला रोज गोड पदार्थ नैवेद्य म्हणून केला जातो. गणपतीचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदक, त्यामुळे रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक गणपतीला केले जातात.
आता मी मोदकासाठी लागणारे खोबरे किसून बाजूला ठेवणार आहे.
नेहमी मी कांडप मशीनमधून सहा महिन्यासाठी दोन तीन किलो खोबऱ्याचा किस करून ठेवते, पण आता तो किस संपल्यामुळे मी आज खोबरे किसून घेतलेले आहे. आता मी मोदकांसाठी लागणारे सर्व साहित्य काढून ठेवलेले आहे. मोदकांसाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचे पीठ, खोबऱ्याचे किस, वेलची जायफळ पावडर, गूळ आणि पीठ भिजण्यासाठी दूध. काही जण मोदकांसाठी रवा किंवा मैदा वापरतात. मी साध्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे, म्हणजेच खपली गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता मी मोदकांसाठी लागणारा गूळ चांगला किसून घेणार आहे. गूळ जर अख्खा घेतला तर मोदक फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे गूळ नेहमी किसून घेतला पाहिजे. आता माझा सर्व गूळ किसून झालेला आहे. त्यामध्ये मी आता खोबऱ्याचा किस टाकून चांगले एकत्र करून घेणार आहे. जण यामध्ये पिठी साखर सुद्धा टाकतात, पण मी यात गूळ टाकला आहे, त्यामुळे घरात जर कुणाला डायबिटीस असेल तर त्याला सुद्धा हे मोदक खाता येतो. आता मी यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर टाकून परत एकदा चांगलं एकजीव करून घेणार आहे. हे बघा, मोदकांचं सारण कसं एकजीव झालं आहे, ते मी आता एका वाटीत काढून घेणार आहे. आता मी मोदकांच्या पारीसाठी लागणारे पीठ भिजून घेणार आहे. यामध्ये मी आता दूध टाकून ते पीठ भिजून घेणार आहे. पोळींच्या पिठापेक्षा थोडे कडक असे पीठ मी भिजवणार आहे. दुधात भिजवल्यामुळे ते मऊ येतात आणि घरातील वयस्कर लोकांना सुद्धा हे सहजपणे खाता येतात. बरेच जण या पारीसाठी मैदा सुद्धा वापरतात किंवा फक्त रव्याचे सुद्धा मोदक करतात. हे पीठ भिजवल्यानंतर थोडे तूप टाकून चांगले परत एकदा मळून घ्यावे आणि हे पीठ अर्धा तास तसेच राहू द्यावे.
आता माझे पारीला लागणारे पीठ चांगले भिजून झालेले आहे. ते मी आता अर्धा तास बाजूला झाकून ठेवणार आहे. आता एका बाजूला तेल तापायला ठेवणार आहे. तुम्हाला जर तुपात तळायचे असेल तर तुम्ही ते तुपात सुद्धा तळू शकता. आता मी भिजलेल्या पिठाचे दोन वेगवेगळे गोळे करून घेणार आहे आणि ते चांगले चोळून घेणार आहे. या दोन्ही पिठाचे मी दहा दहा असे गोळे करून घेणार आहे. आपल्याला एकवीस मोदक करायचे आहेत, त्यामुळे मी हे एकवीस गोळे करून घेणार आहे. आता या पिठाच्या मी चांगल्या लाट्या करून घेणार आहे. लाट्या करून घेतल्यावर मी आता मोदक करण्यास सुरुवात करणार आहे. आता मी ही पुरी चांगले लाटून घेणार आहे. एकसारख्या सात पुऱ्या लाटल्यावर मी त्यात हे मोदकाचे सारण भरून त्याचा मोदक तयार करून घेणार आहे. आता मी गूळ, खोबरे, वेलची याचे सारण मोदकांच्या पारीवर टाकून घेणार आहे आणि त्याला मोदकाचा आकार देणार आहे.
मोदकाचा साचा सुद्धा बाजारात मिळतो. साच्यामुळे मोदकांचे एकसारखे आकार येतात, म्हणजेच आपले मोदक एकसारखे दिसतात. पण मी हातानेच मोदकांना आकार देणार आहे. मोदकाचे वेगवेगळे आकार असतात, पण मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मोदक करून दाखवणार आहे. याच पद्धतीने मी एकवीस पाऱ्या लाटून एकवीस मोदक तयार करून घेणार आहे. हे बघा, माझे आता एकवीस मोदक तयार झालेले आहे. हे मी आता तेलात तळून घेणार आहे. तेल चांगले कडकडीत गरम झाल्यावर गॅस कमी करावा आणि मंद आचेवर हे मोदक बऱ्याच वेळपर्यंत तळून घ्यावे. हे बघा, मोदकांना आता तांबूस रंग यायला सुरुवात झालेली आहे. मोदक अगदी खरपूस तळावेत, म्हणजे ते आतून चांगले शिजतात, म्हणजे आतून ते कच्चे राहत नाही. आता आपले मोदक चांगले तळून झालेले आहेत. ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याच पद्धतीने सर्व मोदक मी तळून घेणार आहे. सर्व मोदक तळण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे लागतात. हे मोदक मी आता गणपतीला देण्यात येणाऱ्या ताटात नैवेद्यासाठी काढून घेतलेले आहेत.
कसे वाटले तुम्हाला हे तळणीचे गुळाचे मोदक? मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.